जास्त जेवतच नाही सर.
ही सगळी चतुर्थी घरा उघडी आहे इकडं.
खायची यायची आता सगळे मुंबई वाले आहेत ते.
आता ही सगळी बंद. होय होय, 120 घरा खालपर्यंत
120 वाटत नाही हो.
खाली होत घरा पण बंद. इकडनं खाली नाही तो गणपती आणायचं वर, विसर्जन खाली.
युट्यूबला चॅनल
खय
हे बघ, असा पाणी भरता
हो ना.
वर रागत आहे, येत नाही वर.
काय ना
आता बोटीन जाऊ या.
बोटी चालू या
खाली आहे तिथं. हे आमचं रंगमंच, हे सगळे कार्यक्रम होतात.
कार्यक्रम होता.
हे आमचं देऊळ वाढवलं आलं थोडक्यातच हा, पण आपला
इथपर्यंत पाणी आता सुकती असली तर किती जाता खाली जाता.
हा आता कसं पावसाचा हा ना हे टाकलं का टॉका ना, आता टॉक टिपीचा असे मुळे पडलेले आहेत.
हा हा, आता आता नाही होणार ते.
आता नाही भरते ना, वरतेच पाणी.
काय म्हटलं गणपती पुढे पण पाच शाळा घेऊ, पाच.
इकडे
सुरू पण झाली.
मातीचे गणपती म्हणता.
ही आमची शाळा गणपतीची. हे पेंटर मेन.
मास्टरची मास्टरची नाही, POP.
Book करून ठेवतात ना आधीच लोक.
होय, नाव लिहिलेली आहेत.
परत बोलू.
तुमचं काय
आमचं एक याच्यात तिघांपैकी एक कसं लावलं रे नाव, कसं लिहिलं? हा, हे आमचं.
सेम वेगवेगळे तिथे
होय, तीन मॉडेल आहेत. तीनातला कोण ना कोण चॉईस करतो. आम्ही ह्याच्यातलं सांगत होतो ते का, तर त्याचे ते जेवण झाले ह्याच्यातले ह्याच्यातले.
म्हणजे त्याच्यातलं एक हा.
आता नको, आता झालो. हे कोणाचं?
पाणी
मयूर.
गावकर.
राहू दे, राहू दे.
पम्या आहे ना, पम्या तिथे वर.
हे खाली घरात दिसत नाही गेलं किती मग तो मोठाने लावले ते बघ.
पुढे ह्या पाणी अकडे येत असेल ना?
नाही, वर नाही, पाणी वर नाही. या आता बघत ना ते मुळे.
माहिती का काय एक नंबर घरा जुनी आहे अजून आमच्या.
अरे मुळे सगळे व्यापारी सगळे गावात चालले. चंद्र्या काय करतो? पोरांना सांगा रे.
टाकटावून टाकली.
हो पडतो.
पहिली होती मोडली ना तो.
काय म्हणतो आपली? मुळे कोणाला होती?
आज लोक विकूक गेली असा झाला.
असं झालं ना.
बुधवार ना.
आज बुधवार.
आपलं गावकार. अयो.
हा, मंदिराला
हो. होय.
नशीब नाही जात म्हणा माया मायऱ्या काय रे असा.
तुमचं माहेरी भरली माहेरच्या नावाची समोर.
समजा काय मुळे आहात?
ह्या महिन्याच्या अंगात आम्ही संध्याकाळी गेला, सकाळी येऊच होता.
या विठ्ठल होता मला.
ह्या
संतोष हो कोणाला होत मंदार मुळे हो खंय खाली असा नाही मला पण वरती बूट ठेवलं असेल ना काहीतरी. मग काय लावू?
तुम्ही खाडी पूर्ण भरले आणि इकडे होड्या आहेत, पॅक बंद. हे आमचे कोकणी मयूर.
काय
आहे चल पुढे बघूया ना मला.
खास मुळ्यांसाठी इकडे आलो.
काय
होत पण खाली.
ही कालवा ना
हो.
निकालो.
बघ.
हो. ऐक ना,
संतोष ए संत्या.
कालवा याच्यामधून काढतात.
मित्रांनो, हे खास देवगडमध्ये फेमस असणारे एक
आधी माहिती असल्यावर वर ठेवू हवे ते
नाही
कालवा
जाळत होते.
आता पाहुणे येली.
बघा.
असे त्यांचे
पाहुण्याक आता अशाच हातान कसे पाठवायचे?
खूप खाली. खंयसून इले पाहुणे?
काय दिला?
काय खाली आहेत ना ते.
पुढे बघितलं का? थांब जरा रे.
अहो घरात आमच्या खालच्या आडं दिलं.
युट्यूबला टाकतलंय.
युट्यूबला टाकतो ना बघ.
पोरांका आशीर्वाद दे, लग्न होऊन दे.
होऊन दे.
एखादा लग्न झाला त्याका दोन दुसरा
अरे हर हर.
अशी खूप
ह्या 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 पोरानं पोरगी बघितला ना तर पळून आणतो यो आणून ना तुझ्याकडे दुसऱ्या दिवशी आणतोय मी.
आशीर्वाद दे.
तू सावकाश उतर.
आशीर्वाद.
हय गोरले भेटत पाणीला या काय हो दे म्हणता.
तर मंडळी बघू शकता पाणी किती भरलंय ते.
हा.
बाबा नू येता बघता भेटता का काय.
बाबा नो.
हे मोठे चिंबोरे आहे, मुंबईत त्यांना चिंबोरी म्हणतं. हाय कुर्ले.
कोळीवाडा अशा उरलंच ना रात्रीचं एवढं एवढं पाणी आहे, एवढं असा पूर्ण आतमधून.
होय होय, तरी गावतले. हा तरी कुर्ले ते खाऊ घेतात ना संध्याकाळचे.
हे काय पकडतो चांगले आता. हो सांगा कर.
जुनी घरं पाहू शकता.
हे झाडी दाखव, झाडी दाखव.
मासे पकडण्यासाठी आपण झाडे यूज करत होते.
घराजवळ गाडीवाल्या सांगल्या पुढे असं
हो देवा. घमे.
घाबरून एवढं नाही हा. मग
एवढे नाही, एवढे जे होते.
बाबा काय म्हणतास?
ते पण आता एकच हे काढलंय, ते हे उरले, ते हे बघ. एवढेच होत. कुर्ती काय
ते पुरती एका ठीक आहे, चल दे किती तुझी.
घमेलावाले पुढे कोणतरी.
पाणी जरी उंच असला ना तर ती बाटली वडलंच ना तर जाळा वर येत त्याला. सावका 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 आपट होती. हे देवर थोडा असतो ते लाल नाही काळपट.
हे तुम्ही पाण्यात कशा ठेवता?
ते पाण्यात चांगले राहतो. वर काढले की तो ह्यो झाला ना मासो कसो
अच्छा, त्यांका माहिती कसं तिकडेच ते ठेवलेले?
अंदाज असता.
अंदाजे भेटलं.
होय.
हे काय जमवतात कसे हे?
काय अरे ते सांगते काय पाणी वटतात होय आणि आपल्या हातात गावतो.
हा हा.
कंबरभर पाणी यात, कंबरभर पाणी यात.
हा, आता आताच बोलतो तू. किती ठेवलं?